आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या व्यक्तीचा जन्म किंवा मृत्यू झालेला असेल, मग तो कितीही जुना असू द्या, कितीही वर्षापूर्वीचा असू द्या, त्याचा जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला कसा काढायचा, मग त्याची नोंद जर जन्म मृत्यू रजिस्टरला नसेल तर तो दाखला कसा काढायचा याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच हा दाखला काढण्यासाठी ही जी प्रक्रिया आहे याच्यासाठी तुम्हाला किती वेळ आणि किती खर्च येऊ शकतो याबाबतची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी कोर्टामार्फत जी जन्ममृत्यूची जी ऑर्डर आहे ही कशी काढायची याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता. तसेच तहसीलमार्फत देखील जन्माचा जो आदेश आहे, जन्ममृत्यूच्या दाखल्याचा आदेश तो कसा घ्यायचा याबाबतची देखील माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केली होती. पण काही लोकांना आणखीन देखील त्याबाबत साशंकता आहे किंवा त्यांना समजलेलं नाही, त्यांना आणखीन डिटेलमध्ये समजवण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. आता काही लोकांच्या बऱ्याच लोकांच्या कमेंट येत होत्या की सर, की एखाद्या व्यक्तीची जन्माची किंवा मृत्यूची नोंद झालेली नाही आणि ती घटना घडून बरीच वर्ष झालेली आहेत, म्हणजे अक्षरशः 1970, 1986 या काळामध्ये काही लोकांच्या ह्या घटना घडलेल्या असेल, मग ती जन्माची असो किंवा मृत्यूची असो, तर त्यांचा दाखला कसा काढायचा, किंवा एखादी व्यक्ती मयत झालेली आहे परंतु त्याच्या जन्माच्या दाखल्याची आवश्यकता आहे, त्याचा दाखला कसा काढायचा, किंवा हे दाखला काढण्यासाठी नोंद नसलेल्या व्यक्तींचा दाखला काढण्यासाठीची जी Procedure आहे ती कशी आहे ती एकदा डिटेलमध्ये सांगा, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या या डिमांडवरूनच आजचा हा व्हिडिओ मी जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला ज्यांची नोंद रजिस्टरला झालेली नाही त्यांनी कसा काढायचा याचा डिटेल व्हिडिओ आज मी बनवत आहे. आता ज्यांची नोंद झालेली आहे त्यांना काही अवघड नाही, ज्यांची नोंद रजिस्टरला आहे मग त्यांचा जन्म किंवा मृत्यू कितीही वर्षापूर्वीचा असू द्या, जर त्याची नोंद रजिस्टरला असेल तर तो व्यक्ती त्या रजिस्टरकडे जाऊन, तिथला जो निबंधक आहे त्यांच्याकडे जाऊन, मग ग्रामपंचायत ग्रामसेवककडे जाऊन त्या दाखल्याची मागणी करू शकतो आणि तो ग्रामसेवक ती रजिस्टर चाळून त्यामध्ये ती जर नोंद आढळली तर त्याबाबतचा तसा दाखला तयार करून तो तुम्हाला देत असतो. पण ज्या व्यक्तींची नोंदच रजिस्टर झालेली नाही, आता हे कधी घडतं, ज्यावेळेस एखाद्या घरामधील व्यक्ती हे अशिक्षित असतात, त्यांना माहीत नसतं की एखाद्या व्यक्तीच्या जन्माचा किंवा मृत्यूची नोंद हे जाऊन त्या रजिस्टरमध्ये करायची असते, त्यामुळं लोकं त्यामध्ये करत नाहीत आणि कालांतराने ज्यावेळेस एक वर्षाचा कालावधी निघून जातो त्या कालावधीनंतर तिथले जे रजिस्टर आहेत, जे निबंधक आहेत ती नोंद घेत नाहीत. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस एखादी घटना घडते, मग ती जन्माची असो किंवा मृत्यूची, त्यामध्ये तुम्हाला एक वर्षाच्या आत त्या जन्माच्या किंवा मृत्यूची नोंद त्या रजिस्टरला करणं आवश्यक असतं. पण तुम्ही जर एक वर्षात नाही केलं तर तुमच्यासाठी वेगळी Procedure आहे जी जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 13(3) दिलेले आहे. आता या कलममध्ये काय सांगितलेलं आहे की जी व्यक्ती एक वर्षाच्या आत या घटनेची म्हणजे जन्माची आणि मृत्यूची नोंद लावत नाही त्यांनी आता पूर्वी कोर्टाकडून आदेश आणायला सांगितलेलं होतं की कोर्टाच्या तसा आदेश आणायचा असतो, पण आता चालू नियमानुसार बदलानुसार 2023च्या दुरुस्तीनुसार तुम्हाला महसूल अधिकारी, मग ते कलेक्टर असो, प्रांत असो किंवा तहसीलदार असो, आता प्रत्येक ठिकाणी हे ज्या पॉवर्स आहेत ह्या वेगवेगळ्या लोकांना दिलेल्या आहेत. काही ठिकाणी कलेक्टर करतात, काही ठिकाणी प्रांत करतात, तर काही ठिकाणी तहसीलदार करतात. ज्याने त्यांनी आता पॉवर डेलिगेट, कलेक्टरला दिलेला पॉवर त्यांनी जर डेलिगेट करून SDOनं दिले असतील, प्रांतला दिले असतील तर ते प्रांत करत असतात आणि प्रांतनं सुद्धा त्यांचे पॉवर जर तहसीलदार यांना दिले असेल तर तहसीलदाराकडे हे प्रकरण चालतं. मग आता या प्रकरणामध्ये कसं होतं, कसं चालतं, तर सुरुवातीला तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला नोंद लावायची आहे त्या ठिकाणचे जे रजिस्टर आहे त्यांच्याकडे तुम्हाला आधी अर्ज करावा लागतो की माझा जन्म याच ठिकाणी झालेला आहे आणि मला जन्माचा दाखला हवा आहे. मग तुम्ही तो अर्ज केल्यानंतर ते रजिस्ट्रार म्हणजे निबंधक हे ते रजिस्टर चाळत असतात आणि रजिस्टर चाळून बघतात की बाबा ह्या माणसाने जे मागितलेला जो दाखला आहे त्या रजिस्टरमध्ये त्याच्या जन्माची नोंद आहे का. मग ती जर नोंद त्या रजिस्टरमध्ये नसेल तर तो व्यक्ती, ते जे निबंधक आहे ते तुम्हाला असं एक पत्र देतात की अमुक अमुक या सालामधलं तुम्ही मागणीप्रमाणे मी रजिस्टर चाळला असता मला तुमच्या जन्माची नोंद आढळून आली नाही. मग तुम्ही तो दाखला घ्यायचा आहे. तो दाखला घेऊन तुम्ही तुमचे जे आता ज्यांना तिथं तुमच्या इथं पॉवर्स दिलेले आहेत, मग ते समजा तहसीलदार, शक्यतो तहसीलदारांना हे पॉवर्स आहेत, तर तहसीलदाराकडे तुम्ही तिथं जायचं आहे, तिथं एक अर्ज घ्यायचा आहे. तर अर्ज हा तुम्ही वकिलामार्फत देखील करू शकता आणि स्वतः देखील करू शकता. आता जर तुमची पैशाची ऐपत चांगली असेल तर तुम्ही शक्यतो वकिलामार्फत करा, पण तुमची जर परिस्थिती चांगली नसेल तर तुम्ही हाताने देखील लिहून अर्ज करू शकता किंवा टाईप करून सुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला अर्ज लिहित असताना तहसीलदारांना तो अर्ज लिहायचा आहे, त्यामध्ये विषय सांगायचा आहे की जन्मदाखला मिळण्याबाबत किंवा जन्मदाखल्याचा आदेश मिळण्याबाबत, आणि त्याच्यामध्ये ते वाक्यरचना घ्यायची आहे तुम्ही की माझा जन्म अशा अशा तारखेला झालेला आहे, परंतु माझ्या घरातील आई वडील हे अडाणी आणि अशिक्षित असल्यामुळे त्यांनी माझ्या जन्माची नोंद लावलेली नाही, किंवा जे काही तुमचं जेन्युइन कारण असेल ते तुम्ही ते नमूद करू शकता. शक्यतो बऱ्याच लोकांचं कारण हेच असतं की आमचे आई वडील सुशिक्षित नसल्यामुळे, त्यांना या गोष्टीचं नॉलेज नसल्यामुळे त्यांनी ते नोंद लावलेलं नाही आणि आता मला त्याची नोंद लावणं आवश्यक आहे. तर हेच कारण अर्जामध्ये नमूद करून मला जन्माच्या दाखल्याचा आदेश मिळावा असं, किंवा जन्माच्या दाखल्याचा आदेश संबंधित निबंधक किंवा रजिस्ट्रार किंवा जन्म मृत्यू रजिस्ट्रार जे असतात त्यांना करण्यात यावा अशी मागणी त्या अर्जामध्ये करायची आहे. त्यानंतर त्या अर्जाला तुम्ही 10 रुपयाचं तिकीट लावायचं आहे, त्याची एक झेरॉक्स काढायची आहे आणि त्या अर्जासोबत काय काय कागदपत्र जोडायचे आहेत, तर त्या अर्जासोबत तुम्ही तुम्हाला जो त्या निबंधकाने जो दाखला दिला होता किंवा ते जे कागद दिला होता की ज्यामध्ये सांगितलं होतं की तुमच्या जन्माची नोंद आढळून येत नाही किंवा मृत्यूचा असेल तर मृत्यूची नोंद आढळून येत नाही, जो ज्याने कोणी मृत्यूसाठी अप्लाय केला असेल तो जो कागद आहे, तो जो दाखला आहे तो त्या अर्जाच्या खाली जोडायचा आहे. त्यानंतर तुम्ही समजा जन्माचा दाखला काढत असाल तर त्या जन्माचा दाखला काढत असताना तुमच्याकडे जन्म दाखलेचा पुरावा म्हणून काय, म्हणजे जन्मतारखेचा पुरावा जो काय असेल तुमच्याकडं तो पुरावासाठी तुम्ही काय जोडू शकता, तर तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, 10वीचं मार्कशीट असतं, बोर्ड सर्टिफिकेट ज्याला म्हणतो आपण, त्याच्यावर तुमची जन्मतारीख असते. म्हणजे असे डॉक्युमेंट ज्यावरती तुमच्या जन्मतारखेचा उल्लेख आहे किंवा ज्याची काढायची आहे, ज्याची ऑर्डर काढायची आहे त्या व्यक्तीच्या जन्मतारखेचा उल्लेख ज्या कागदपत्रावर आहे ते कागदपत्र तुम्ही त्या अर्जासोबत खाली जोडायचे आहे आणि हे सगळा सेट घेऊन तुम्ही जे तहसीलदार असते तिथला जो टपाल विभाग असतो तिथं जमा करायचा आहे आणि त्याची पोच सही शिक्का जे म्हणतो आपण, रिसिवड म्हणतो, रिसिवड कॉपी जी म्हणतो ती त्या एका दुसऱ्या झेरॉक्स कागदावरती आपल्याजवळ ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला आपण हा अर्ज दाखल केला याचा पुरावा आपल्याजवळ राहतो. तुम्ही ती अर्ज दाखल केल्यानंतर तो सेट जो आहे सबमिट केल्यानंतर तो सगळे कागदपत्र जोडून तो जे जन्ममृत्यूचा जो टेबल असतो तहसीलमधला त्या क्लार्ककडे तो सगळा सेट जातो, त्याला केस नंबर पडतो आणि केस नंबर पडल्यानंतर त्याच्यावरती तहसीलदारांची सही होते आणि तहसीलदार असा आदेश करतात की बाबा ह्या प्रकरणामध्ये पेपर पब्लिकेशन करा. आता पेपर पब्लिकेशन कशासाठी, तर आपण एखाद्या गोष्टीचा दावा करतो की माझी जन्मतारीख ही आहे आणि मला ते नोंदवायला उशीर झालेला आहे आणि ती जन्मतारीखेचा दाखला मला मिळावा अशी ज्यावेळेस आपण मागणी करत असतो त्यावेळेस याबाबत या जगामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये कुणाचं ऑब्जेक्शन आहे का नाही हे पाहण्यासाठी तहसीलदार जाहीर नोटीस करा असं आदेश करतात. मग त्या केसमध्ये जाहीर नोटीस आदेश केल्यानंतर ती जी प्रकरणामध्ये एक नोटीस तयार केली जाते आणि ती नोटीस एका प्रसिद्ध अशा वर्तमानपत्रामध्ये पब्लिश करायची असते की बुवा असा असा एक जणाचा असा असा अर्ज केलेला आहे आणि त्या अर्जामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की त्याची जन्मतारीख अशी अशी आहे. तर याबाबत या कोणालाही या महाराष्ट्रामध्ये या जगामध्ये कोणालाही जर ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी या संबंधित तहसील कार्यालयामध्ये येऊन त्याचं ऑब्जेक्शन नोंदवावं असं सांगणारी एक जाहीर प्रसिद्ध अशी नोटीस केली जाते आणि ते नोटीस केल्यानंतर तुम्हाला 30 दिवसासाठी थांबायचं आहे. 30 दिवसाचा कालावधी असतो तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी असतो. मग जर कोणाला ऑब्जेक्शन असेल तर ऑब्जेक्शन घेईल, जर नसेल तर 30 दिवसानंतर तुम्ही पुन्हा कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथं जाऊन जर तुम्ही जन्माचा दाखला मागत असाल तर तुमच्याकडे तुम्ही तर पुरावे ऑलरेडी जोडलेले असतात, पण आणखीन काय पुरावे असतील तर तुम्ही आपल्या आईचं आपल्या वडिलांचं एक शपथपत्र देऊ शकता की अमुक अमुक हा जो अर्जदार आहे हा माझा मुलगा आहे आणि त्याचा जन्म अमुक अमुक या तारखेला झालेला आहे असं दर्शवणारं एक शपथपत्र तुम्ही सपोर्टिव्ह ॲफिडेविट त्यामध्ये दाखल करायचं आहे. जर तुम्ही मृत्यूचा दाखला काढत असाल, समजा एखाद्या व्यक्तीचा मृत्यूचा दाखला काढत असाल, प्रोसिजर तर दोघाला सेमच आहे. जर तुम्ही मृत्यूचा दाखला काढत असाल तर तुम्ही त्या ॲफिडेविटमध्ये काय नमूद करणं आवश्यक आहे की अमुक अमुक हा व्यक्ती या या दिवशी मयत झालेला आहे आणि त्याच्या मयताला मी गेलेलो होतो, म्हणजे जो कोणी तुम्ही साक्षीदार देणार आहे त्याचं त्या ॲफिडेविटमध्ये तसं उल्लेख करायचा आहे. किंवा त्याचे जे खांदेकरी असतात ना, 4 लोक खांदा देत असतात, मग ते खांदेकऱ्याचं सुद्धा तुम्ही ॲफिडेविट देऊ शकता की त्याला मी खांदा दिलेला आहे, तो या तारखेला मयत झालेला आहे. मग असा ॲफिडेविट देऊन तुम्ही पुरावा बंद करायचा आहे. पुरावा बंद केल्यानंतर सदरचे जे प्रकरण आहे हे आदेशासाठी लावलं जातं आणि तहसीलदार या पूर्ण प्रकरणामध्ये तुमचा अर्ज, तुम्ही दाखल केलेले कागदपत्र, पेपर पब्लिकेशन आणि तुम्ही दिलेले साक्षीदार या सगळ्यांचं अवलोकन करून तहसीलदारांना असं वाटलं की हां ह्या व्यक्तीची जन्मतारीख हीच आहे किंवा ह्या व्यक्तीनं जी मृत्यूचा दाखला मागितलेला आहे त्याचा त्या व्यक्तीचा मृत्यूसुद्धा त्याच तारखेला झालेला आहे, हे ज्यावेळेस त्यांना खात्री पडते त्यावेळेस तहसीलदार त्यामध्ये आदेश पारित करतात आणि त्या आदेशमध्ये असं म्हणजे जे जन्ममृत्यूचे जे निबंधक असतात त्यांना असा आदेश पारित करतात की ह्या व्यक्तीची जी काही प्रिस्क्राईब फी असेल आपल्या शासनाने नमूद केलेली ती फी घ्या आणि त्यांची माझ्या आदेशाप्रमाणे तिथं नोंद लावा, त्या रजिस्टरमध्ये नोंद लावा आणि ह्यांना हा दाखला देऊन टाका. मग तिथं आपण ज्यावेळेस हा आदेश घेऊन जातो ते आदेश घेतात, त्या रजिस्टरमध्ये रेफरन्समध्ये ते लिहित असतात की ह्या ह्या आदेशाप्रमाणे ही नोंद ओढण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला जन्माचा किंवा मृत्यूचा जी काही तुम्ही मागणी केली असेल तो दाखला मिळून जातो. आता त्यानंतरचा जो प्रश्न असतो की याला खर्च किती येईल, तर या गोष्टीला जर तुम्ही वकिलामार्फत केला तर साधारणपणे 5,000च्या आसपास तुम्हाला खर्च येऊ शकतो. प्रत्येकाची फी ही वेगळी असू शकते, फी 5,000हून जास्त खर्च येऊ शकतो. जर चांगले संबंध असतील तर 5,000च्या आत पण येऊ शकतो. आणि जर तुम्ही समजा तुम्ही स्वतःहून वैयक्तिक केला तर 1,000 रुपयापर्यंत, पण तुम्हाला तेवढं नॉलेज असलं पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे. आपला व्हिडिओ बघून जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने अर्ज बनवून दाखल केला तर तुम्हाला 1,000 रुपयापर्यंत सुद्धा खर्च येऊ शकतो. आता दुसरा जो प्रश्न असतो की याला वेळ किती लागतो, कारण माणसांना लवकरात लवकर दाखले हवे असतात. मग याला वेळ लागण्यासाठी आता तुम्हाला सांगतो, प्रकरण दाखल केल्यापासून ते पेपर पब्लिकेशनपर्यंत साधारण 10 ते 15 दिवसाचा वेळ जातो, कारण त्याला केस नंबर पडणार असतो. पेपर पब्लिकेशनपर्यंत 15 दिवसाचा वेळ जातो. तिथून पेपर पब्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला 30 दिवस वेटिंग पिरियड असतो, त्यामुळे तुम्हाला 30 दिवस थांबावंच लागणार आहे, त्याच्या आत तुम्ही काही करू शकत नाही. मग तुम्हाला तो 30 दिवसाचा वेटिंग पिरियड आहे तो पूर्ण करावा लागतो आणि तिथून आदेश मिळून ते आदेश तुमच्या हातात येईपर्यंत आणखीन 10 दिवसाचा वेळ जातो. म्हणजे साधारणपणे तुम्हाला 45 ते 50 दिवसांचा वेळ लागू शकतो आणि त्यानंतर तुम्हाला तो आदेश मिळाल्यानंतर तुम्ही ग्रामसेवककडे जाऊन किंवा निबंधकडे जाऊन तुम्ही ती दाखला घेऊ शकता. तर साधारणपणे एवढा वेळ लागतो. आता ह्याच्यासाठी आपण यापूर्वी देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले होते, पण लोकांना समजलं नाही म्हणून आपण हा डिटेल व्हिडिओ बनवतोय. तसंच आपल्या चॅनलवरती आणखी एक गोष्ट मी सांगितलेली आहे की आता जरी मी सांगितलं की तहसीलदारांकडे ह्या पॉवर्स आहेत, तहसीलदारांकडे ही केस चालू शकते, तरी देखील आता महाराष्ट्र शासनाने दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी एक आदेश पारित केलेला आहे आणि त्या आदेशामध्ये शासनानं हे जे तहसीलदाराकडे दिलेले जे प्रकरण चालत होते यासाठी तात्पुरती स्थगित दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये SITची नेमणूक केलेली आहे. कारण याच्यामध्ये जन्माच्या दाखल्याचा घोटाळा झाल्यामुळं ही प्रकरण तात्पुरते थांबवलेले आहेत, पण हे काही दिवसानंतरच म्हणजे साधारणपणे 6 महिन्याच्या नंतर हे प्रकरण सुरू होतील आणि तुम्हाला जर दाखला हवा असेल तर तुम्ही दाखला काढू शकता. तर ही संपूर्ण अशी Procedure होती. जर तुमच्या मनामध्ये आणखीन काही शंका असतील जन्माच्या किंवा मृत्यूच्या दाखल्यासंबंधित तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटवर अभ्यास करून व्यवस्थित उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि असेच कायदेशीर व्हिडिओ जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.